श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे पिठोरी अमावस्या, तसेच उद्या बैलपोळा देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून तर या चुका करत नाही, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपल्याला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात. मग आपण म्हणतो, मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, उलट मला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागले. मग या अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कोणाला द्यायच्या नाही, तसेच अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही घरामध्ये आणायच्या नाही. घरामध्ये आपण अशा दोन भाज्या आहे की ज्या या दिवशी आपण बनवायच्या नाही. तसेच या दिवशी काय करावे व काय करू नये याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी बावीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी संपेल. अशा परिस्थितीमध्ये बावीस ऑगस्टला आपल्याला पिठोरी अमावस्येचे व्रत हे करायचे आहे. दुसरीकडे भादो अमावस्येचे स्नान आणि दान हे तेवीस ऑगस्टला केले जाईल. तसेच शनिवारी देखील अमावस्या, त्यामुळे या दिवशी देखील आपण उपाय व सेवा नक्कीच करू शकता. आता या दिवशी चौसष्ट योगिनी आणि देवी पार्वतीची पूजा केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी माता पार्वतीने चौसष्ट योगिनीसह भगवान गणेशाची पूजा केली, म्हणूनच याला पिठोरी अमावस्या असेही म्हणतात. पिठोरी या शब्दाचा अर्थ पिठापासून बनवलेल्या मूर्ती आहेत, म्हणूनच या दिवशी महिला पिठापासून चौसष्ट योगिनींच्या मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. असे मानले जाते की या दिवशी पिठापासून योगिनींच्या मूर्ती बनवून त्यांची पूजा केल्याने देवी पार्वती प्रसन्न होते आणि महिलांना संततीचे सुख देते. याशिवाय या दिवशी पूर्वजांसाठी तर्पण आणि श्राद्ध करण्याची प्रथा आहे असेही म्हटले जाते. अमावस्या ही पितृतर्पण, श्राद्ध आणि दान यासाठी विशेष फलदायी मानली जाते. या दिवशी पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना केली जाते आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध विधी देखील केले जातात, जेणेकरून ते त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतील. या अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे आणि दान करणे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने व्यक्तीचे सर्व पाप धुवून जातात आणि त्याला पुण्य प्राप्त होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. आता बाहेर जाणे शक्य नसेल तर अशा वेळेस घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल, चिमूटभर हळद आणि थोडेसे काळे तीळ टाकून आपण आंघोळ करायची आहे. तसेच या अमावस्येच्या दिवशी आपण पिठोरी अमावस्येची कथा ही आवर्जून ऐकायची आहे की ज्यामुळे आपल्याला संतती सुख मिळते, तसेच मुलांना दीर्घायुष्य देखील मिळत असतं. आता या दिवशी आपल्याला काही वस्तू या घरामध्ये आणायच्या नाही.
तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू वा केरसुणी सर्रास वापरली जाते. समुद्र मंथनातून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबत अलक्ष्मीही आली. केरसुणी आणि कावळा ही तिची चिन्हे आहेत. गाढव हे तिचे वाहन असते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मी निस्सारण केले जाते. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानतात. अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडली आहे. मात्र दक्षिण भारतात अलक्ष्मीचे प्रस्थ मोठे आहे. अमावस्येला लक्ष्मी देवीचे पूजन केले जात असल्यामुळे या दिवशी घरात नवीन झाडू वा केरसुनी आणू नये असे सांगितले जाते. या दिवशी नवीन केरसुनी विकत घरी आणल्यास लक्ष्मी देवी नाराज होते. तिचा नकारात्मक परिणाम हा आपल्याला बघायला मिळतो. त्यामुळे आपण इतर कोणत्याही दिवशी झाडू खरेदी करू शकता, पण हा दिवस आपण टाळायचा आहे. तसेच अमावस्येचा संबंध पितरांशी जोडल्याच्या अनेक कथा आपल्याला आढळतात. त्यामुळे या दिवशी शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा पूजन घरात आणू नये असे सांगितले जाते. असे केल्यास नकारात्मकता येते, शुभ कार्यात विघ्न येऊ शकतात. पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरले जाते. अमावस्येच्या दिवशी जे काही पूजन करायचे तर त्याचे देखील साहित्य आपण अगोदरच आणून ठेवायचं आहे किंवा घरामध्ये वाढदिवस असेल, विवाह असेल, इतरही काही कार्यक्रम असतील त्यासाठी जर तुम्हाला काही खरेदी करायची असेल तर ती देखील आपण अमावस्येच्या दिवशी चुकूनही खरेदी करू नये. तसेच अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये असे सांगितले जाते. यामागे लोकमान्यता असल्याचे म्हटले जाते. याचा संबंध पितरांशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधीही उरकण्यात येतो. तसेच अमावस्या हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार अधिक असतो. आपली आजी देखील आपल्याला नेहमी सांगायची की जेव्हा पण अमावस्या असेल तर तेव्हा तेलाने मालिश ही आपण करायची नाही. हा आता ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे. काहींचा विश्वास बसतो तर काहींचा विश्वास बसत नाही. पण तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही या गोष्टींचे पालन नक्कीच करू शकता. तसेच अमावस्येच्या दिवशी कणिक धान्य आणू नये असे मानले जाते. तसेच धनधान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे. अमावस्येला पितरांचे श्राद्ध विधी करतात, त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य विकत आणू नये. त्याआधी व नंतर आणले तर चालते, पण हा दिवस आपण टाळायचा आहे. अगदी आपल्याला दळण देखील दळायला द्यायचं असेल तर ते देखील आपण अमावस्येच्या दिवशी चुकूनही देऊ नये. तुम्ही इतर दिवशी देऊ शकता, पण हा दिवस आपण टाळायचा आहे. आता अमावस्येच्या दिवशी जर आपल्या दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला देखील आपण तसंच जाऊ द्यायचं नाही, कारण की अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज हे पृथ्वीवरती येत असतात आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या समोर येत असतात. मग गाय असेल, कुत्रा असेल, मांजर असेल, कोणत्याही प्राण्याला आपण हकलून लावायचं नाही. तसेच अगदी महिला पुरुष काही मागण्यासाठी आले तर त्यांना अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशी जाता कामा नये. गाय, कुत्रा, मांजर असे कोणताही प्राणी असेल तर त्यांना देखील आपण काहीतरी खायला या दिवशी आवर्जून द्यायचंच आहे. पण आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या अमावस्येच्या दिवशी आपण चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे मीठ. मीठ हे साक्षात माता लक्ष्मी स्वरूप समजलं जातं, कारण की जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा मीठ देखील माता लक्ष्मी सोबत आलं होतं. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या घरामधील मीठ हे कुणालाही द्यायचं नाही. अगदी शेजारची व्यक्ती असो किंवा इतर कोणतीही व्यक्ती असो तरी पण आपण या दिवशी आपण मीठ हे कुणालाही देऊ नये. तसेच आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू आहे की ज्या माता लक्ष्मी स्वरूप समजल्या जातात. मग तांदूळ असेल, मीठ असेल, साखर असेल.
ज्या काही सफेद स्वरूपामध्ये वस्तू असतात तर त्यांना माता लक्ष्मी स्वरूप समजलं जातं. या वस्तू उलट संपण्याच्या अगोदर जर आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. आपल्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा असतो. घरामध्ये सुख शांती समृद्धीही येत असते. तसेच या दिवशी दही देखील आपण कुणालाही द्यायचं नाही. अगदी सकाळ असेल किंवा संध्याकाळ असेल तरी पण आपण कुणालाही दही देऊ नये, कारण की आपण जर या दिवशी दही कुणाला दिले तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे दही असेल किंवा दूध असेल या दिवशी आपल्याला कुणालाही द्यायचं नाही. अगदी प्रत्येक अमावस्या असेल तेव्हा दही भाताचे उपाय हे आवर्जून केले जातात. मग अशा वेळेस अगदी तुमच्या शेजारच्या व्यक्तीने जरी दही मागितले तरी पण आपण या दिवशी दही कुणालाही द्यायचं नाही. तसेच आपण जर आपल्या घरामधील दही दिलं आपल्याला अनेक संकटांना सामोरे जावे लागेल. तसेच धने धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे मानले जातात. जेव्हा धनत्रयोदशी असते तेव्हा आपण धन्यांची पूजा देखील करत असतो. त्यामुळे या दिवशी धने देखील आपण कुणालाही देऊ नये. तसेच या दिवशी पैसे देखील उधार देऊ नये किंवा अगदी आपल्याला पैसे कुणाकडून उधार घ्यायचे असेल तर ते देखील आपण अमावस्येच्या दिवशी टाळायचं आहे. आता या दिवशी केस असेल, नखे असेल ते देखील कापू नये, दाढी देखील करू नये. तसेच आपल्याला कुठे तीर्थयात्रेला जायचे असेल तर अशा वेळेस या दिवशी आपण तीर्थयात्रेला निघायचं नाही. तुम्ही इतर कोणत्याही दिवशी घरामधून बाहेर निघू शकता, पण अमावस्येचा दिवस टाळायचा आहे. आता जर तुम्ही तीर्थयात्रेवरती गेला असाल आणि त्यामध्येच अमावस्या आली असेल तर काहीही एक हरकत नाही. आणि जर तुम्हाला तीर्थयात्रेसाठी कुठे लांब जाणे गरजेचेच असेल तर अशा वेळेस तुमचं जे पण ग्रामदैवत असेल तर त्याला नारळ फोडायचा आहे. गाडीजवळ देखील एक नारळ फोडायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही प्रवास करू शकता. पण या दिवशी शक्यतो तरी कुठे लांबचा प्रवास आपण टाळायचा आहे, कारण की अमावस्येच्या दिवशी वातावरणामध्ये देखील खूप नकारात्मकता ही पसरलेली असते. त्यामुळे या दिवशी अगदी काळ्या रंगाचे कपडे देखील परिधान करायचे नाही, कारण की काळ्या रंगाचे कपडे हे नकारात्मकता शोषून घेत असतात. मग काळ्या रंगाच्या बांगड्या असतील, काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील लावायची नाही. मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये आपण या गोष्टी विसरून जात असतो, पण या गोष्टीची आपल्याला या दिवशी काळजी घ्यायची आहे. तसेच या दिवशी केस देखील आपण मोकळे सोडू नये अशी आपली आजी नेहमी म्हणायची. तसेच मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे महत्त्वाचे काम करत नाही. या दिवशी महत्त्वाचे काम केल्यास तुमच्या कामावर नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. तसेच या दिवशी घरामध्ये भांडण तंटे, वादविवाद देखील आपण करायचे नाही, कारण की यामुळे देखील नकारात्मकता ही पसरत असते. आणि अगदी सासू सुना असतील किंवा जावा जावा असतील यामध्ये जरी भांडणं झाले आणि त्यानंतर आपण पूजा करायला बसलो तर आपले लक्ष हे पूजेमध्ये लागत नाही, आपले संपूर्ण लक्ष त्या भांडणाकडेच असते आणि यामुळे आपल्याला पूजेचे फळ हे पाहिजे तसे मिळत नाही. तसेच आता या अमावस्येच्या दिवशी आपण मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आता भरपूर जण म्हणतील की श्रावणामध्ये मांसाहार केला नाही आणि त्यानंतर परत गणपती देखील बसणार आहे, मग दहा दिवस देखील मांसाहार करता येत नाही. त्यामुळे अनेक जण अगदी शनिवारी अमावस्येला किंवा शुक्रवारी अमावस्येला देखील मांसाहार हा करत असतात. तर आपण या दिवशी मांसाहार करायचा नाही. अगदी आपल्या घरामध्ये बाहेरची व्यक्ती म्हणजेच घरातील व्यक्ती बाहेरून मांसाहार करून घरामध्ये आली तरी पण आपण जी काही पूजा केली, सेवा केली तर त्या पूजेचे आपल्याला फळ हे मिळत नाही. त्यामुळे या दिवशी मांसाहार हा पूर्णपणे टाळायचा आहे.
तसेच या दिवशी कांदा लसूण देखील वर्ज्य करायचा आहे, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. तसेच या दिवशी भांडण तंटे, वादविवाद देखील टाळावे. या दिवशी आपण इतर कुणाच्याही इथे जेवण करू नये. भरपूर वेळा आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की ते दुष्कृत्य करत असतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, पण ते व्यक्ती आपल्यासोबत चांगले बोलतात, चांगले राहतात, म्हणून आपण त्या व्यक्तींच्या सोबत राहत असतो. पण अशा व्यक्तींच्या इथे जर आपण या दिवशी जेवण केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे आपण या दिवशी इतर कुणाच्याही इथे जेवण करायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी जर आपल्याला कोणी सफेद रंगाचा पदार्थ खायला दिला, सफेद पेढा असेल किंवा सफेद बर्फी असेल तर ती आपण चुकूनही घ्यायची नाही, कारण की या दिवशी तांत्रिक गोष्टी देखील भरपूर प्रमाणामध्ये घडत असतात. आता कुठेतरी त्या गोष्टी कमी झालेल्या आहेत, पण आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की ते तोंडावरती गोड गोड बोलत असतात, पण त्यांच्या मनामध्ये नेहमी वाईटच असते. तर अशा व्यक्तींपासून आपण सावध राहायचं आहे. आपण जर तो पदार्थ ग्रहण केला तर आपल्या घरामध्ये आजारपण वाढतं किंवा भांडण तंटे होतात किंवा इतरही समस्या या जाणवू लागतात. आपल्याला नजरबाधा देखील होत असते. विशेषतः आपल्या घरामध्ये जी लहान मुले आहेत तर त्यांना तुम्ही हे सांगून ठेवायचं आहे, कारण की लहान मुलांना जर कोणी काही खायला दिलं तर ते लगेच घेत असतात. त्यामुळे या दिवशी जर आपल्याला कोणीही सफेद रंगाचा कोणताही पदार्थ खायला दिला तर तो चुकूनही ग्रहण करायचा नाही. आता या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन करायचे नाही, तर त्यामध्ये या दिवशी वांग्याची भाजी असेल तसेच कोबीची भाजी असेल तर या दोन भाज्या आपण या दिवशी चुकूनही बनवायच्या नाही. मसूर डाळ देखील या दिवशी बनवू नये असे म्हणतात. मग अगोदरच्या दिवसापासून तुम्ही हे वर्ज्य करायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.